आमच्या पाडापाडीत तुम्ही पडू नका, हवा तेज है, अजीतराव टोपी उड जाएगी, संजय राऊतांचा इशारा. सविस्तर माहिती जाणून घेऊया आपण. लोक म्हणतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे विकलं ते विकलं, पण त्यांनी काही गोष्टी खरेदीसुद्धा केल्या आहेत. त्यांनी कोर्ट खरेदी केलंय, त्यांनी निवडणूक आयोग खरेदी केलंय, त्यांनी महाराष्ट्रातील आमदार खासदार खरेदी केले, अशी टीका sanjay raut यांनी भाषणात केली आहे. ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी पुण्यात शेतकरी आक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या कार्यक्रमात भाजप आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर निशाणा साधला आहे. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. sanjay raut यांनी भाषणाच्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची राजकारणातील भीष्म पितामह असा उल्लेख केला आहे. तर खासदार अमोल कोल्हे आणि खासदार सुप्रिया सुळे यांचा निलंबन खासदार असा उल्लेख केला आहे. यावेळी यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची मिमिक्री करत निशाणा साधला. आमच्या पाडापाडीत तुम्ही पडू नका, हवा तेज है, अजीतराव टोपी उड जाएगी, असा टोला देखील राऊतांनी लगावला. लोक म्हणतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे विकलं ते विकलं, पण त्यांनी काही गोष्टी खरेदीसुद्धा केल्या आहेत. त्यांनी कोर्ट खरेदी केलं आहे, त्यांनी निवडणूक आयोग खरेदी केला आहे, त्यांनी महाराष्ट्रातील आमदार खासदार खरेदी केले. त्यामुळे हे विसरू नका, काही विकलं तर काही खरेदी देखील केलं आहे. जे खरेदी केलं आहे त्याच्यावर तो राज्य करतोय. हे राज्य आपल्याला उलथवून टाकायचं आहे, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. संजय राऊतांचा मिश्किल टोला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळायला हवी आणि शेतकऱ्यांच्या मुलांसह शैक्षणिक कर्जाचे धोरण लागू करावे, असे 5-6 प्रमुख प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन सुप्रिया सुळे किंवा अमोल कोल्हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे गेले असते तर त्यांनी काय सांगितलं असतं? रामलल्ला का दर्शन फ्री कराएंगे, 2 कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देणार होते, त्यावरही एकच उत्तर, रामलल्ला का दर्शन फ्री करवाएंगे, असा मिश्किल टोला संजय राऊतांनी लगावला. राम मंदिरासाठी केलेल्या आंदोलनाला मी आरोपी आहे. मी आतापर्यंत 10 वेळा CBI समोर चौकशीला जाऊन हजर राहिलेलो आहे. एक लक्षात घ्या, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे नसते तर बाळासाहेब ठाकरे त्यावेळी वाजपेयींना म्हणाले होते, लेकिन अभी मोदी आया तो देश गया, अशी शाब्दिक फटकेबाजी त्यांनी केली. भाजपची युती फक्त EVM बरोबर. आपल्याला अत्यंत शहाणपणाने विचार करायचा आहे. EVM machine नसेल तर भाजप ग्रामपंचायत नगरपालिकांची देखील जिंकणार नाही. ही सगळी EVMची ताकद आहे. आमची महाविकास आघाडी आहे, भाजपची युती फक्त EVM बरोबर आहे. हा आक्रोश मोर्चा आहे का? माझा आक्रोश शब्दावर आक्षेप आहे. हा महाराष्ट्र लढणार आहे. या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अस्मिता या सध्याच्या सरकारने दिल्लीच्या वाटेवर पाय पुसण्याची पाडून ठेवली आहे. पाय पुसायचा आणि पुढे जायचं, असं sanjay raut पुढे म्हणाले आहेत. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. तुम्ही काय काय नेणार आहात, पण मराठी माणसाचं मनगट नेणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे. हिमालयाने साद घातली की महाराष्ट्र धावतो, सह्याद्री धावतो. या सह्याद्रीशी अशा प्रकारे खेळण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला गरम पडल्याशिवाय राहणार नाही. हे सर्वे बिरवे झूट आहे. 2024ला नरेंद्र मोदी पंतप्रधान होत नाहीत हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि केंद्रातही इंडिया आघाडीचं सरकार येते. ज्या प्रकारचं वातावरण आम्ही बघतो ते अत्यंत आशावादी आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड हा सगळा आपला जुमला आहे. आता बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, असं संजय राऊतांनी आपल्या भाषणात म्हणालं आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.